अरे दुनिया करते ती ना, तुम्हाला दुनिया करते ती, पण तुम्ही हा गावचा एवढा मोठा विश्वासघात करू राहिले
तुम्ही पहिलं मला एक सांगा, तुम्ही निस्त मराठा समाजाचे सरपंच आहे का एवढं सांगा.
का? तुम्ही पद विकत आणले कुठून तरी? विकत आणलं असेल ते सांगा. मी पद विकत आणले, तुमचा काही अधिकार नाही.
जी कळवळ केली त्या कळवळीला अपयश नका.
मग आम्हाला आम्हाला आम्ही लोकांच्या पाया पडलो, जे विरोधक होते त्या विरोधकांना आम्ही विरोध केलो.
नाही नाही, मंगेश भाऊ, तुला काही अडचण झाली का गावापासून? काय असं अडचण झाली तुला? काय अडचण झाली का? काही तुला त्रास झाला का? तुला राजीनामा द्यायचा कशामध्ये द्यायचा? तू ते बाकीचं सोडून दे, तू गावातलं पाय, तो राजीनामा तर सोडून दे, तुमचे काय तर राजीनामा काही
तू गाव सोडून जरी बाहेर दुनिया कर, आम्हाला त्याची जरूरत नाही, पण गावामध्ये काही करत यात्रा तुला वाटत असेल ना असेल तसं तर हे आयरे गेले समजू नको.
काय देतो मला तू राजीनामा? काय एवढं एवढं आमच्या दम मारणार
आम्ही तुमच्यासोबत फिरलो बाबा, आम्ही लोकांना आश्वासन दिले, त्या लोक त्या कामात अजून पाच टक्के बी काम आपलं पूर्ण झालं नाही. मग काय करायचं बाकीच्या लोकांचं? बाकीचे कामाच काय नाही आपल्याला.
तुला विश्वास कशामुळे टाकला लोकांनी?
नाही नाही, आमच्या जांगीचा मोठं झालं असेल ना तर मग सांग तुमचं काहीच अधिकार नाही, मी मग पद विकत आणले, मी तुमच्या भरोश्यावर पद घेतलं नाही असं सांगा आम्हाला.
तुला
मग आम्ही पाहू काय करायचं ते.
लोक आम्हाला विचारू ना की आम्ही गेलं गेलं काय करत होता.
आपण ना समजा वाईट होऊन दुसऱ्यांना मग फायदा काय येऊ?
समाजासाठी
समाजासाठी आम्ही एका समाजात आहे बाबा.
कोण आहे
त्या सरपंचाचा राजीनामा द्यायचा काय?
गावकऱ्यांनी म्हणून हे करून दिलेलं आहे ना, पण
गावात? समज नाही का?
मग आमच्या मुखात दात नाही भरता सगळ्याच्या पन्नास लोक तुझ्या मागे फिरले.
राजीनामा देऊ नका तुम्ही, तुम्हाला जे करायचं ते करा. आंदोलन कुठं करा, तुमचा प्रॉब्लेम नाही की तुम्ही आंदोलन कुठं करा, पण गावामध्ये एवढा निर्णय घेणं घेणं शक्य नाही आहे का नाही?
बाकीच्या याच्यात एक काळा कुत्रा यायला तयार नाही.
बरोबर आहे की नाही? आम्ही तुम्हाला एक हजार मतांना फुकट निवडून नाही दिलं, सगळे धडपड
समाज समाज
याला तुला गावकऱ्याची माफी मागावंच लागल आणि हा निर्णय मागे घेणंच लागल.
आज उद्या का अधुरे काम ठेवून गेले तो.
सरपंच तुम्ही एक काम करा, चार पाच गाड्या बोलवा, चार पाच गाड्या बोलवा, त्या गाड्या आम्ही बसतो, आम्हाला त्याला कोणी घेऊन चालत होतं, आम्ही आंदोलन करतो. नाही आज त्या दारातूनच उठत नाही आम्ही. आज आज सरपंचाच्या दारात आंदोलन आहे आमचं. हा निर्णय तुम्हाला मागे घ्यावाच लागणार आहे आणि हा त्वरित मागे घ्या.
अधुरी कटिंग करून ठेवली सगळ्या गावामध्ये, ती पूर्ण करणं आणि चालला हा हा हे करला
आंदोलन करते सगळ्या गोष्टी तुम्हालाच करता येते असेल तर काही भाग नाही. हे पोरं बी पेटून घेऊन पेटून घेतील उद्याकडे. याचं काय भानगडी राजीनामा देऊ राहिले तुमचं?
राजीनामा द्यायला.
विचार करू नये, विचार करू नये, तुला विचार करावा लागेल.
विचार काय नाही, तुम्ही आम्हाला विचारला होता का विचार करायच्या अगोदर?
हा
तुम्ही विचारलं पाहिजे ना सगळ्याला अगोदर. तुम्ही तुमच्या मनात कसं
नाही, असं असं नका करू बाबा हो.
अडी अडचण काही येणार नाही, मराठा तुम्ही आपण
आम्हाला चाला घेऊन कुठं? अरे कुठं तो फाशी घेऊन झाला घेऊन आम्हाला.
मराठा समाजासाठी आपण सगळे धडपड करायला आहे, त्याचं काही विषय
तो माणूस मारला आलता, आम्ही मारला येतो, आम्ही मारला तिकडं.
याच्या अगोदर दहा महिने आरक्षण काही भेटलं नाही भाऊ.
पण हे गावामध्ये हा कलंक लावू नका आम्हाला.
याच्या अगोदर दहा महिने आम्ही आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला काही म्हणणं नाही असं. पण तुमचा बळी देऊन सरपंच पदाचा बळी देऊन आरक्षण भेटणार आहे का?
आज एक मैदानामध्ये सहा लाख लोक होते, सहा लाख काय नाही झालं ते ते एक काय होणार आहे?
भेटत असेल पदाचा बळी देऊन, पदाचा राजीनामा देऊन जर आरक्षण भेटत असेल तर पदाचा राजीनामा द्या तुम्ही. तुम्हाला माहिती आहे का भेटतो ना आरक्षण?
देतच नाही बाबा.
नाही भेटत. आम्ही गावच्या विकास करासाठी सरपंच तुम्हाला निवडून दिले का ते त्याचा राजीनामा का का म्हणून देऊ राहिले, कसं देऊ राहिले?
ते चालू असेल दुनिया आम्ही आम्ही द्यायला तयार आहे. आणलेलं आहे म्हणल्यावर कशासाठी आणलेलं आहे जनतेनं?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे हे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतात आणि सोशल मीडियावर त्यांचे काही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतात, कारण की मंगेश साबळे त्याच पद्धतीनं आंदोलनं करतात आणि त्यांचे आंदोलनाचे व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतात आणि त्यांचे आंदोलनं लोकांना मोठ्या प्रमाणात आवडतात. मंगेश साबळे यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःची गाडी भर रस्त्यावर पेटवून दिली होती आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं एकच चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती, तेव्हा मंगेश साबळे यांच्यावर जोरदार टीकासुद्धा झाली होती. त्याच्यानंतर मंगेश साबळे यांनी तहसील कार्यालयामध्ये, पंचायत समिती कार्यालयामध्ये पैशांचे बंडल उधळून, पैसे उधळून त्या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना विहिरीचे पैसे मागता, हे पैसे घ्या, अशा पद्धतीनं पैसे उधळून आंदोलन केलं होतं. त्याच्यानंतर मंगेश साबळे यांनी भीक मागो आंदोलन केलं होतं. अधिकारी कर्मचारी पैसे मागतायत, त्यांना पैसे लागतायत म्हणून पैसे जमा करून मंगेश साबळे यांनी भीक मागो आंदोलन केलं होतं. गावामध्ये लाईट नसल्यामुळं एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये थेट खांब्यावर चढून त्या ठिकाणी त्यांनी कपडे काढून एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन केलं होतं. कधी पाण्यामध्ये उतरून, कधी हंडा मोर्चा काढून, कधी साडी नेसून अशा पद्धतीचे वेगवेगळे आंदोलन मंगेश साबळे यांनी केले होते. त्या ठिकाणी सरकारी अधिकाऱ्याची खुर्ची जाळल्यामुळं मंगेश साबळे यांच्यावर कारवाई झाली होती आणि त्यांना जेलची हवासुद्धा खावा लागली होती. पण मात्र तरीसुद्धा मंगेश साबळे हे आक्रमक पद्धतीनं आंदोलन करतात आणि सोशल मीडियावर viral होतात. आता एका छोट्याशा गावचा एक सरपंच एवढी डेअरिंग नेमकं कसं काय करतो, कशामुळे तो एवढा प्रसिद्ध होतो, असा प्रश्न काही जणांना पडतो. मंगेश साबळे नेहमी डेअरिंग का करतात असा प्रश्न ज्यांना पडला असेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून काही उत्तर आहेत. जर आपण या संपूर्ण गोष्टीचा विचार केला तर मंगेश साबळे हे एक अपक्ष सरपंच आहेत, ते कुठल्याही पक्षाला बांधले गेलेले नाहीत. त्यामुळं मंगेश साबळे हे गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी लढत असतात, म्हणून गावातले लोक मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ठामपणानं, खंबीरपणानं उभा राहतात. आता गावच्या विकासासाठी जे जे काही करता येईल ते स्वतः निर्णय मंगेश साबळे घेतात. मग त्यांना वरून सांगणारं किंवा असं कर, असं नको करू, याच्यामुळं हे होईल, आपल्या पक्षाचं असं होईल, असं सांगणारं कोणी नाही. ते स्वतःचे निर्णय स्वतः घेत असल्यामुळं त्यांच्या मनाला जे येईल त्या पद्धतीनं ते आंदोलनं करतात आणि त्यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून गावकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होतो, त्यांच्या गावाचा विकास होतो, म्हणून त्यांना पाठिंबा मिळतो. मंगेश साबळे हे कुठल्याही पक्षाचे नसल्यामुळं आणि लोकांचं प्रेम त्यांच्या पाठीमागं असल्यामुळं मंगेश साबळे डेअरिंग करतात, आक्रमक पद्धतीनं वागतात, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं.
पण मात्र काही जण म्हणतात स्टंटबाजी करतो, असं करतो, तसं करतो, तो का लय मोठा झाला का, शहाणा झाला का. पण मात्र ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी त्यांच्या गावचा विकास करून दाखवला, गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी करून दाखवलं, त्याच पद्धतीचं काम अनेक जणांनी करून दाखवायला पाहिजे. पण मात्र काही जण कुठल्या तरी पक्षाचे असल्यामुळं पक्षात अशा पद्धतीने त्यांना करू देत नाही, असा प्रश्न आपल्या ठिकाणी पडतो. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे काम करतात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.